नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आवाज महामुंबईचा काव्यसुगंध या उपक्रमामध्ये मी डॉक्टर आशा कोकणे आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी तसेच साहित्यिक डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील त्यांच्या कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक कविता मी आपणासमोर सादर करते. या ठिकाणी कवींनी कॉलेज कुमार यांचे पेपर तपासताना प्राध्यापकांना जी व्यथा होते ती मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. कवितेचे शीर्षक आहे पेपर चेकिंग एक मोठं टेन्शन. परीक्षेनंतर प्राध्यापकांची मोठी गडबड असते. परीक्षेनंतर प्राध्यापकांची मोठी गडबड असते, कारण पेपर चेकिंग करण्याचं मोठं टेन्शन असते. दिवसभरात एवढे गठ्ठे संपणार तरी कसे, दिवसभरात एवढे गठ्ठे संपणार तरी कसे, असं कोंबडीसारखं अक्षर वाचता वाचणार तरी कसे. प्रश्न वेगळीकडे आणि उत्तर भल भलतीकडेच असते, कारण पेपर चेकिंग म्हणजे मोठं टेन्शन असतं. पेपर चेकिंग म्हणजे मोठं टेन्शन असतं. काही हिरो फक्त स्वतःचं नावच टाकतात, काही हिरो फक्त स्वतःचं नावच टाकतात, काही जण सोबत रेषाही मारतात. काही पेपरात तर धमकी आणि शिव्यांची ओवीच्या ओवी असते. पेपर चेकिंग म्हणजे मोठे टेन्शन असते.